चला आज एक नवीन रेसिपी करू. आज आपण रबडी बनवायची. त्यासाठी साहित्य काय काय घेतले मी? अर्धा लिटर दूध घेतले, इथं 2 चमच तूप घेतले, हे बदाम कट करून घेतलेत, मनुके घेतलेत, पिस्ता कट करून घेतला आहे आणि काजू पण कट करून घेतले. तर इथं मी दूध पावडर घेतली, 2 चमच साखर घेतली. रबडी करण्यासाठी आता गॅस चालू केला, त्याच्या कढई मांडले, त्यामध्ये आता दूध टाकले मी. मस्त असं छान असं आटून घ्यायचं आपल्याला. स्लो गॅसवरच हे करायचं, चमच्यांनी ढवळीत राहायचं, असं हलवीत राहायचं सारखं सारखं. थोडेसे चारोळे पण घेतले मी. छान असं उकळी काढून घेऊ आता 2-3 वेळेस. चमच्याने सारखं असं असं ढवळीत राहायचं, कारण की ती खाली करपू नये म्हणून. दूध बघा अर्ध झाले, आता आपण त्यात साखर टाकू. तुम्ही चवीनुसार साखर टाकू शकता. मी त्यात साखर टाकली. थंड दूध घेतले हे 2 चमच. आता ह्या दूध पावडरमध्ये आपण हे मिक्स करू. दूध पावडरमध्ये थंड दूध मिक्स करायचं, पेस्ट बनवायची आपल्याला. पेस्ट झाली तयार. आता दुधामध्ये होतो आपण असं ढवळून घेऊ. आता त्याला 5-10 मिनिट असंच शिजून देऊ. पॅन गरम छोटासा घेतलाय मी, त्यात तूप टाकू 2 चमच. छान असं गरम ड्रायफ्रूट टाकून घेऊ आपण तुपाच्या ह्याच्यामध्ये. काजू, बदाम, मनुके, पिस्ता सगळं भाजून घेऊ. गोल्डन कलर मस्त भाजून घे. रबडीमध्ये टाकून घेऊ. छान असे आता एक उकळी काढून घेऊ. एकदम छान असे रबडी झाले. आवडतं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.